नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे तुमचं सर्वप्रथम पी के स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, या ठिकाणी आपण आज यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत दोन हजार चोवीससाठी जे काही सर्टिफिकेट प्रोग्रामची प्रवेश प्रक्रिया चालू झाली आहे आणि जे की निरंतर शिक्षण अ, अभ्यासक्रमांतर्गत येतात, अ, त्यांची जी काही एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे, त्यांना प्रवेश घेण्यासाठी त्याचबरोबर प्रवेश शुल्क किती लागणार आहे आणि तुम्हाला कोणते डॉक्युमेंट्स सबमिट करावे लागणार आहेत, याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. बघा, वस यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत या ठिकाणी certificate in German language, certificate in French language, certificate in English language, certificate in beauty parlour management, information technology for school going learners elementary certificate, information technology for school going learners secondary, त्याचबरोबर certificate in digital photography and certificate in पटकथा लेखन. या सर्टिफिकेट कोर्ससाठी मित्रांनो, सर्वप्रथम आपण तुम्हाला डॉक्युमेंट्स कोणते लागणार आहेत हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. मग मित्रांनो, तुम्हाला या कोर्सला ॲडमिशन घेण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम या ठिकाणी proof of date of birth म्हणजेच ड्रायव्हिंग लायसन असेल, पॅन कार्ड असेल किंवा आधार कार्ड असेल, okay, or living certificate or passport or election voter I D यापैकी तुम्हाला कोणतंही एक चालेल. त्यानंतर passing certificate and or marksheet showing that you have pass the qualifying exam. एक तर तुम्हाला दहावीचं मार्कशीट, तुमचं जे काही एक्झाम तुम्ही प्रिव्हियस पास झाला आहात त्याचं मार्कशीट किंवा सर्टिफिकेट दोन्हीपैकी एक असेल तर चालेल. In case there is an entrance test for this program, you will need to statement or certificate showing that you have cleared the entrance. मग त्या अभ्यासक्रमासाठी जी काही प्रवेश पात्रता यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाने घेतली आहे आणि तुम्ही ती पास झालात तर सर्टिफिकेट तुम्हाला त्या ठिकाणी जोडणं गरजेचं आहे. If you belong to backward class, म्हणजे तुम्ही जर बॅकवर्ड क्लासमध्ये येत असाल तर तुम्हाला caste certificate, caste valid certificate, non creamy layer certificate इत्यादी प्रकारचे सर्टिफिकेट तुम्हाला त्या ठिकाणी सबमिट करणं गरजेचं आहे. तुम्ही जर डिसॲडव्हान्टेज क्लास म्हणजेच अपंगत्व प्रवर्गामधून येत असाल तर तुम्हाला तसं सर्टिफिकेट देखील त्या ठिकाणी सबमिट करणं गरजेचं आहे. ओके, तर अशा पद्धतीचे हे सर्टिफिकेट तुम्हाला कागदपत्र त्या ठिकाणी सबमिट करणं गरजेचं आहे. आता नेमका जे का सर्टिफिकेशन प्रोग्राम्स आपण या ठिकाणी बघितलेले आहेत त्यांचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय असणार आहे आणि तुम्हाला त्यांच्यासाठी प्रवेश शुल्क किती भरावं लागणार आहे याची माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. त्याचबरोबर याची अत्यंत दुसरी महत्त्वाची देखील माहिती, याचा जो अभ्यासक्रम आहे, तुम्हाला किती संपर्क सत्रे अटेंड करावे लागणार आहेत याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर त्याचबरोबर आपण डिप्लोमावर एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहोत. ग्रॅज्युएशनवर सुद्धा आपण एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहोत. ओके, आता या ठिकाणी बघा, जे काही सर्टिफिकेशन प्रोग्राम आहेत त्यामध्ये जो ब्युटी पार्लर मॅनेजमेंटचा सर्टिफिकेट सर्टिफिकेट कोर्स आहे सहा महिन्यांचा, त्याला दहावी पास किंवा विद्यापीठाची प्रिपरेटरी एक्झाम पास झालेली असावी. एकूण फीस चार हजार आठशे नव्वद रुपये आहे. त्याचबरोबर सर्टिफिकेट इन जर्मन लँग्वेजसाठी दहावी pass, preparatory language course pass किंवा तुम्हाला त्या दोन्हीपैकी एक क्वालिफिकेशन तुम्ही पूर्ण करणं गरजेचं आहे. याची फीस दोन हजार सहाशे नव्वद रुपये आहे. त्यानंतर सहा महिन्यांचा सर्टिफिकेट इन इंग्लिश लँग्वेज आहे, याची देखील फीस तुम्हाला दोन हजार सहाशे नव्वद आहे आणि याचं देखील qualification same certificate in German लँग्वेजप्रमाणे दहावी पास किंवा प्रिपरेटरी परीक्षा पास. आता ही प्रिपरेटरी परीक्षा पास ही यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाकडून घेतलेली परीक्षा असते, एवढं ध्यान ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर फ्रेंच लँग्वेजचं जे सर्टिफिकेशन आहे ते बी सहा महिन्यांचंच आहे आणि त्याला देखील दहावी पास आणि प्रिपरेटरी एक्झाम या दोन्हीपैकी एक, सव्वीसशे नव्वद एवढी फीस आहे. डिजिटल फोटोग्राफीमध्ये जे काही सर्टिफिकेट कोर्स आहे त्याची त्या त्याची फीस ही सात हजार सातशे पन्नास रुपये आहे आणि जे की कोणीही लिहू शकतात आणि वाचू शकतात यांच्यासाठी हा सर्टिफिकेशन कोर्स आहे. त्याचबरोबर पटकथा लेखन हा देखील सर्टिफिकेशन कोर्स सहा महिन्यांचा आहे, जे की कोणीही लिहू शकतात, वाचू शकतात यांच्यासाठी आहे आणि त्याची देखील फीस ही सात हजार सातशे पन्नास रुपये एवढी आहे. आणि सर्टिफिकेट इन इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी त्यामध्ये school children studying in fifth, sixth and seventh यांच्यासाठी शंभर रुपये फीस आहे आणि certificate in information technology school children studying in eighth, ninth and tenth standard यांच्यासाठी देखील शंभर रुपये एवढी फीस आहे. तर अशा पद्धतीचे हे तुम्ही सर्टिफिकेट सर्टिफिकेशन कोर्स हे यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठामध्ये कंप्लीट करू शकता, तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. धन्यवाद.